shikanji बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य, बडीशोप घेतली दो एक चमचे मोठा, दोन चमचे जिरं घेतलंय, एक वेगळं काढलंय, भाजायचं एक आणि एक असंच टाकायचं आहे. इथं लवंग घेतली तीन तीन चार पुड्या, मीठ घेतले एक चमचा, काळं मीठ घेतलं एक चमचा, मिरं घेतलंय आणि इलायची घेतली. गॅस पेटवला, कढई ठेवली, जिरं भाजून घेणार आहे. एक साईडचा जिरं भाजून घेणार. जास्त नाही बनवणार मी पावडर, थोडीच बनवणार आहे, म्हणून थोडं जिरं टाकलंय. जिरं भाजून झालं, हे टाकलंय, बडीशोप टाकली. बडीशोप झाली भाजून, इलायची आणि मिरं, लवंग पण टाकलं. चांगले भाजून झाले. तर मी गॅस बंद करून ह्याची पावडर तयार करते, मग तुम्हाला दाखवते. शिकंजीचा मसाला तयार झाला आहे. आणि माझ्याकडे खडी साखर नव्हती ना टाकायला शिकंजीमध्ये, तर मी घरातली साखर वेगळी घेतली. तर मी एक चमचा साखर टाकते ग्लासात, एक चमचा shikanji powder टाकते, लिंबू पिळते आणि बर्फ टाकते आणि सोडा. हा झाला आपला शिकंजी सरबत तयार. होणार आहे लिंबू सोडा. लिंबू सोडा बनवण्यासाठी थोडी साखर टाकली, एक लिंबू पिळला, मीठ पण टाकणार आहे थोडं. लिंबू पिळलाय, टाकला सोडा. झाला आपला लिंबू सोडा तयार. गरमीमध्ये मस्त प्या, थंड थंड. याची पद्धत. साखर टाकली, shikanji masala टाकला, लिंबू पिळला आणि मस्त थंड थंड सोडा आणि त्यात टाकले बर्फचे तुकडे. झाला आपला shikanji सरबत तयार. गरमीच्या दिवसामध्ये प्या shikanji सरबत आणि लिंबू सोडा. पिऊन सांगा कसा झालाय.